वातावरण तुम्ही संपूर्ण भारतामध्ये बघत असाल, हे दडपशाहीचं सगळ्या परिस्थितीत म्हणजे आमच्याकडे विरोधी पक्षातल्या सगळ्या लोकांनी यावं म्हणून वेगवेगळ्या प्रकाराने त्यांच्यावरती दडपशाही केली जाते आणि त्यांना स्वतःच्या पक्षामध्ये प्रवेश दिल्यानंतर ते सगळं चांगलं मानलं जातं. म्हणजे वॉशिंग पावडर सारखं झालेलं आहे आता ते, की सब हमारे पास आ जाओ तो सब साफ हो जाएंगे, अशी दडपशाही यंत्रणा आता कार्यान्वित झालेली आपल्याला बघायला मिळते. हे सगळं चित्र जर बदलवायचं असेल तर महाविकास आघाडीला आणि इंडिया आघाडीला लोकांनी साथ द्यावी आणि हे जे दडपशाहीचं सरकार आहे हे घालवावं यासाठी आम्ही सगळे प्रयत्नशील आहोत. आणि लोकांचा जो उत्स्फूर्त असा आम्हाला प्रतिसाद मिळतोय ना, हा नक्की येत्या काळामध्ये बदल घडवेल ही मला अपेक्षा नाही तर विश्वास आहे.
ताई साहेब, उद्याचा जो रामलला कार्यक्रम आहे त्या नगरीमध्ये आहे, एकीकडे असं आरोप केला जातोय की हा फक्त भारतीय जनता पार्टी आणि आर एस एस या लोकांनी आयोजित केलेला आहे आणि त्याला बऱ्याच लोकांनी काही विरोध केलेला आहे. त्याच्यामध्ये शंकराचार्य सारखे जे महाराज असतील त्या लोकांनी विरोध केलेला आहे, याच्याबद्दल तुमचं मत काय?
आदरणीय शंकराचार्यांचा एवढ्यासाठीच विरोध आहे, तिथे विरोध म्हणण्यापेक्षा त्यांना त्यांच्या सूचना आहेत की कुठलंही मंदिर पूर्ण झाल्याशिवाय तिथे आपण मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकत नाही. बाकी लोकांमध्ये रामलल्लाच्या बाबतीमध्ये सगळ्यांची श्रद्धा ही आहेच आणि प्रत्येकाला असं वाटतं की ते मंदिर आणि तिथे रामलल्लाची मूर्ती स्थापन व्हावी, तिथे प्राणप्रतिष्ठा व्हावी, पण मंदिर पूर्ण व्हावं ही प्रत्येकाची इच्छा आहे. आणि आमच्या महिला भगिनींची या निमित्ताने माझी विनंती असणार आहे की ज्या आपल्या भारताच्या सांविधानिक सर्वोच्च पदावरती बसलेल्या पंतप्रधान आदरणीय द्रौपदीताई मुर्मू आहेत, यांना राष्ट्रपती यांना तिथे बोलवलं जावं आणि त्यांच्या हस्ते ती पूजा करून एका महिलेला त्यांनी सन्मान द्यावा आणि या महिलेला सन्मानित करून जेव्हा लोकसभेच्या नवीन इमारतीमध्ये राष्ट्रपती ताईंना बोलवण्यात आलं नव्हतं, पण या तरी उत्सवाला आदरणीय राष्ट्रपती ताईंनी उपस्थित राहावं, द्रौपदी ताईंना तेवढा मानाचा आणि स्थान तिथे देण्यात यावं, ही आमची सगळ्या महिला भगिनींची इच्छा आहे. मला असं वाटतं की ते जर केलं तर खऱ्या रीतीने एका महिलेला, एका मागासवर्गीय समाज आदिवासी महिलेला सन्मान दिल्यासारखं होईल.
ताई, शेवटचा एक प्रश्न आहे. आज तुम्ही कोकणच्या दौऱ्यावरती निघालेला आहे, नेमकं काय तुमचं ध्येय उद्दिष्ट आणि कशा संदर्भात कोकणचा दौरा तुम्ही पार पाडताय, नेमकं काय?
आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं संघटन मजबूत होण्यासाठीचा हा दौरा आमच्या माध्यमातून आम्ही घेतोय आणि पक्ष संघटना करून आमची महिलांची जी संघटना आहे ती कशी मजबूत होईल यासाठीचे हे दौऱ्याचं आमचं आयोजन चाललेलं आहे. आणि Maharashtra मध्ये माझे अनेक जिल्ह्यांमध्ये आजपर्यंत दौरे झालेले आहेत. आता काल मी नाशिक जिल्ह्यामध्ये होते, आज इथे RAIGADला आहे, उद्या रत्नागिरी चिपळूणला असणार आहे. त्याच्यानंतर आम्ही कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, नगर ह्या जिल्ह्यांमध्ये जाऊन आम्ही महिलांचं संघटन आमचं मजबूत करण्यासाठी प्रयत्न करतोय.